नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचं स्वामी समर्थ बाळ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. घरात लक्ष्मीचा वास येण्यासाठी, लक्ष्मी घरात नांदण्यासाठी जे काही प्रयत्न आपण करत असतो तर त्या प्रयत्नांसाठी काही उपायही करणं तेवढंच गरजेचं असतं. तर रात्रंदिवस प्रगती होत जाईल, दररोज करा या तीस पैकी एक उपाय. लक्ष्मी सदैव घरात वास करेल, सुख आणि समृद्धी घरात नांदेल. चला तर मग आपण त्या तीस पैकी कुठला एक उपाय करायचा ते बघूयात. शूज आणि चप्पल कधीही पलंगाच्या खाली ठेवू नये. छतावर जुने मडके ठेवू नये. घरात कोणत्याही ठिकाणी कापूर, कोणाशी तरी तुमचे नाते बिघडले आहे. मधाने भरलेला डब्बा ठेवून प्रत्येकाला आयुष्यात जे काही हवे असते ते मिळवायचे असते. यासाठी लोक खूप मेहनत करतात. यांच्याशी एक सकारात्मक ऊर्जा जोडलेली असते. ज्याप्रमाणे घरातील छोट्या छोट्या गोष्टी देखील त्यांच्याशी संलग्न असतात. असे काही उपाय आहेत जे केले जाऊ शकतात. याचा अवलंब करून तुम्ही तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणू शकता. तर ते कुठले उपाय आहेत तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. पुढे जाण्याआधी तुम्हालाही लक्ष्मी देवीची कृपा तुमच्यावर सदैव राहावी असे तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहावो हीच लक्ष्मी मातेकडे प्रार्थना करते. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा. जेवणाचे ताट नेहमी चटई, चौकोनी पाटावर किंवा टेबलावर आदराने ठेवा. जेवणाचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने खाल्लेले अन्न प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ब्रह्ममुहूर्त किंवा सायंकाळच्या वेळी कधीही झाड लावू नये. झेंडूला झाडूला अशा ठिकाणी ठेवा की ते कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. शर्ट किंवा पॅन्टचा खिसा फाटला असेल तर तो दुरुस्त करून घ्या. पाकीट किंवा पैशाच्या मागील बाजूस खिशात ठेवू नका. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ सेवन करू नका. खोटे बोलून पापांचे भागीदार बनू नका. वारंवार थुंकण्याची, शिंकण्याची किंवा खोकण्याची सवय बदला. घरात सर्वत्र घाण पसरवून ठेवू नये. नखे आणि केस लांब ठेवू नका. शरीराची सर्व छिद्रे दिवसातून तीन वेळा पाण्याने धुवा. सकाळ, संध्याकाळ आणि रात्री कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देव देवतांच्या मूर्ती किंवा चित्रे लावू नयेत.
कोणत्याही देवतेची दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका की त्यांचे तोंड समोरासमोर असेल. नैऋत्य कोपऱ्यात देवदेवतांची चित्रे लावू नका, अन्यथा कोर्ट केसेसमध्ये अडकण्याचा धोका असतो. तिजोरीत हळदीच्या काही गुठळ्या ते पिंपळाच्या कपड्यात तिजोरीत हळदीच्या काही गुठळ्या ते पिवळ्या कपड्याच्या कपड्यात बांधून ठेवावेत व त्यासोबत काही गोवऱ्या व चांदी, तांबे इत्यादींची नाणी ठेवावीत. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवावे. तुम्ही तिजोरीत परफ्यूमची बाटली, चंदनाची काडी किंवा अगरबत्तीचे पाकिटही ठेवू शकता, जेणेकरून त्यात सुगंध कायम राहील. घरी देवी देवतांना पी एम अर्पण केले फुले किंवा हार सुकले तरी ते घरी ठेवणे फायदेशीर नाही. रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये किंवा वॉशरूममध्ये कोठेही कोळ्याचे जाळे तयार होऊ देऊ नका. संध्याकाळी झोपण्यापूर्वी झोपणे, वाचणे किंवा अन्न खाणे निषिद्ध आहे. झोपण्यापूर्वी पाय थंड पाण्याने धुवावेत, पण ओल्या पायांनी झोपू नये. या काही गोष्टी असतात त्या आपण पाळल्या पाहिजेत. पुरेसा पैसा मिळवू मिळवूनही संपत्ती जमवता येत नसेल तर दर शनिवारी दुपारी बारा वाजता काळ्या कुत्र्याला मोहरीचे तेल लावलेली चपाती खाऊ घाला. जेवताना विचित्र आवाज करू नका. तुम्ही नेहमी शांतपणे जेवण करा. रात्री तांदूळ, दही आणि सत्तूचे सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. म्हणून समृद्धी शोधणारे आणि आर्थिक अडचणींचा सामना करणारे रात्रीच्या जेवणात त्यांचे सेवन करू नका. शक्य असल्यास अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून खावे. जेवण नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून घ्यावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसून खावे. यामुळे राहूला राहूला शांती मिळते. खराब हातांनी किंवा पायांनी गाय, ब्राह्मण आणि अग्नीला कधीही स्पर्श करू नका. याने यांचा अपमान होतो आणि ते दोष आपल्याला लागू होतात. जेवण करण्यापूर्वी देवांचे आवाहन अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागवू सुद्धा नका. याने जेवणाचा अपमान होतो आणि अन्नपूर्णा माता नाराज होते. कुटुंबातील सदस्यांसोबत बसून जेवण करा. नळातून टपकणारे पाणी कायम टपकत राहत असेल तर नुकसान होण्याची चिन्हे आहेत. ठिबक नळ शक्य तितक्या लवकर दुरुस्त करा. नाश होण्याची शक्यता आहे, ते शक्य तितक्या लवकर दुरुस्त करून घ्या. घरातील कोणत्याही भांड्यातून पाणी गळत असेल तर ते दुरुस्त करून घ्या. याने वेगळाच परिणाम चालू होतो. दर गुरुवारी तुळशीला दूध अर्पण करावे. यामुळे आर्थिक स्थिती झपाट्याने सुधारते.
प्लॅटफॉर्मवर बांबू ठेवू नका आणि कोणत्याही प्रकारच्या निरुपयोगी वस्तू ठेवू नका. बुधवारी पांढऱ्या कापडाचा ध्वज घेऊन पिंपळाच्या झाडावर लावावा. शुक्रवारी महालक्ष्मी मंदिरात जा आणि नऊ वातींचा तुपाचा दिवा लावा, धनप्राप्ती होईल. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापूरची गाठी न लावता जल्लाद लावावा ठेवावा. घरामध्ये काळा, तपकिरी, जांभळा रंग वापरू नका, मग तो चादरी, पडदे किंवा भिंतीचा रंग असो. घरातील पायऱ्या पूर्वेकडे पश्चिमेकडे, पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे तसेच ईशान्य दिशेला जिने बांधू नका. या होत्या काही आपल्या वास्तुशास्त्रानुसार आपल्या लक gharat Lakshmi नांदण्यासाठी काही उपाय आहेत किंवा ज्या काही तुम्ही गोष्टी करता त्या करायच्या नाही आहेत, ह्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामींची कृपा तुमच्यावर, माझ्यावर, लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या माझ्यावर सगळ्यावर अखंड राहो हीच लक्ष्मी माताकडे, स्वामी माऊलींकडे प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन छान व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ, Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.